अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाची कारवाई. अहिल्यानगर अवैध धंद्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याच्या निर्देशानंतर विशेष पथक तयार करून सदर पथकाने एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून आनंदनगर नवनागापूर येथील अमोल सप्रे यांच्या इमारतीच्या टेरेसवरील पत्र्याच्या शेडमध्ये कारवाई केली. गुप्त बातमीच्या आधारे सदर ठिकाणी छापा टाकताना खालील 5 इसम तंबाखूजन्य पदार्थापासून मावा तयार करताना आढळले. शुभम दत्तात्रय हजारे, मंजित कुमार विजयकुमार सिंग, आकाश बाळासाहेब शिरसाट, प्रशांत अशोक नवथर, महेश देविदास खराडे. विचारपूस करताच त्यांनी नमूद ठिकाणी तंबाखू, सुपारी, चुना पावडर व मशीन वापरून मावा तयार करत असल्याचे सांगितले. यातील प्रमुख आरोपी शुभम हजारे याने तयार मावा फॉक्सवॅगन पोलो चारचाकी वाहनात असल्याची कबुली दिली. मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वस्तूचे वर्णन प्रमाण अंदाजे किंमत: तयार मावा 140 किलो 1,40,000 रुपये, सुगंधित तंबाखू 72 किलो 86,400 रुपये, कच्ची मावा सुपारी 70 किलो 35,000 रुपये, तयार करणाऱ्या मशीन 9 मशीन 80,000 रुपये, सुपारी कापण्याचे इलेक्ट्रिक मशीन 35,000 रुपये. एकूण मुद्देमाल किंमत 3,76,400 रुपये. सदर कारवाईत अवैधरित्या तंबाखूजन्य मावा तयार करणाऱ्या टोळीवर कडक कारवाई करत मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपीविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात FSSAI कायदा, NDPS कायदा व महाराष्ट्र प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास MIDC police station तर्फे सुरू आहे.